मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अशा ज्वलंत विषयावर बोलणार आहोत ज्यानं गेले अनेक महिन्यांपासून संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलंय. विषय आहे raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या संभाव्य युतीचा. राज उद्धव एकत्र येणार का? आले तर काय होईल आणि या सगळ्यामध्ये भाजपची भूमिका काय, असे अनेक प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात फिरत आहेत. आज आपण या सगळ्या प्रश्नांचा सखोल वेध या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण विषयाला सुरुवात करण्यापूर्वी ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेनेचा थोडा इतिहास समजावून घेऊया. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मोठ्या मेहनतीनं आणि दूरदृष्टीनं शिवसेनेची स्थापना केली. मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांच्या पश्चात शिवसेनेची सूत्र uddhav thackeray यांच्या हातात आली, पण काही वर्षांपूर्वी त्यांचे बंधू raj thackeray यांनी वेगळी वाट धरली आणि मनसेची स्थापना केली. raj thackeray यांची मनसे स्थापना करण्यामागं काही कारणं होती. मराठी माणसाच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांनी हा वेगळा मार्ग पत्करला असं सांगितलं जातं. या फाटाफुटीनंतर ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेत एक मोठी दरी निर्माण झाली. दोन्ही भावांनी अनेक वर्षे एकमेकांवर राजकीय टीका केली, आरोप प्रत्यारोप केले. त्यामुळे मराठी मतांची विभागणी झाली आणि याचा अप्रत्यक्ष फायदा अनेकदा इतर पक्षांना झाला. गेल्या काही वर्षांपासून विशेषतः महाराष्ट्राच्या बदललेल्या राजकीय समीकरणात राज आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं अशी भावना दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि मराठी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. जुनं ते सोनं या उक्तीप्रमाणे मराठी माणसाला पुन्हा एकदा हे दोन्ही मोठे नेते एकत्र आलेले पाहिजेत. मराठी माणूस हा शिवसेनेचा आणि आता मनसेचा पारंपरिक मतदार आहे. दोन्ही पक्ष वेगळे असल्याने मराठी मतांची विभागणी होते. जर हे दोन्ही गट एकत्र आले तर मराठी मतांचं एकत्रीकरण होऊन ते एक मोठी राजकीय शक्ती बनू शकतात. दोन्ही पक्षांची वैचारिक बैठक हिंदुत्वाची आहे. भाजपासोबतच्या युतीनंतर शिवसेनेनं हिंदुत्वाचा मुद्दा अधिक जोरदारपणे मांडलाय, तर raj thackeray हे देखील हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते आहेत. त्यामुळे हिंदुत्ववादी मतांना एकत्रित करण्यासाठी ही युती महत्त्वाची ठरू शकते. जर हे दोन मोठे नेते एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा गेम चेंजर ठरू शकते. भाजप आणि महाविकास आघाडीसमोर एक नवा आणि मजबूत पर्याय उभा राहू शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या पक्षांचे म्हणजे मनसे आणि शिवसेनामधील कार्यकर्ते आणि स्थानिक नेते एकमेकांशी संवाद साधताना दिसत आहेत. सार्वजनिक व्यासपीठांवरही दोन्ही पक्षांचे पदाधिकारी मैत्रीपूर्ण संवाद साधत आहे, ज्यामुळे संभाव्य युतीबाबतच्या चर्चेंना आणखी बळ मिळतंय. मुंबईतील अनेक भागात दोन्ही भावांना एकत्र येण्याचं आवाहन करणारे बॅनरही कार्यकर्त्यांनी लावलेत. हे सगळं पाहून खरंच युती आता होणार का हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घोळतोय. या संभाव्य युतीच्या कथानकाला एक एक वेगळंच वळण मिळालं, कारण raj thackeray आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वांद्रे इथल्या एका हॉटेलमध्ये बंद दाराआड बैठक घेतली. ही बैठक मुंबईतील महत्त्वाच्या महापालिका निवडणुका जवळ येत असताना झाल्यानं याकडे गेम चेंजर म्हणून पाहिलं जात आहे.
मुंबई महापालिका ही फक्त एक स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाची नाडी आहे. मुंबईवर ज्याचं नियंत्रण त्याचं महाराष्ट्राच्या राजकारणावरही वर्चस्व. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी सगळेच पक्ष कंबर कसून आहेत. एक शक्यता अशी आहे, uddhav thackerayंच्या शिवसेनेला रोखण्यासाठी भाजपानं आखलेली एक रणनीती असू शकते. जर raj thackeray आणि मनसेनं महायुतीसोबत युती केली तर uddhav thackerayंना मिळणाऱ्या मराठी मतांमध्ये फूट पडेल आणि भाजपाला फायदा होईल. फडणवीस आणि raj thackeray यांनी त्यांच्या बंद दारामागील भेटीबद्दल काहीही उघड केलं नसलं तरी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत raj thackerayंच्या मनसेला भाजप आणि महायुतीला पाठिंबा मिळू शकतो. यामुळे मनसेला एक मजबूत आधार मिळू शकेल. raj thackeray यांनी काही दिवसांपूर्वी एका पॉडकास्टमधील मुलाखतीत एक महत्त्वाचं विधान केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं, महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी uddhav thackeray यांच्याशी असलेले मतभेद बाजूला ठेवण्याची आपली तयारी. त्यांच्या विधानानंतर उद्धव राज युतीची चर्चा जोरदार सुरू झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी या चर्चांना सकारात्मक संकेत दिले. uddhav thackeray यांनी काही प्रमाणात लवचिकता दाखवल्याचं दिसतं. दोन्ही पक्षाच्या उत्साही कार्यकर्त्यांनी लगेचच मुंबईतील अनेक भागात बॅनर लावून या दोघा भावांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, खालच्या पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये ही युती व्हावी अशी प्रचंड इच्छा आहे. जर राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय परिणाम होतील यावर राजकीय विश्लेषक वेगवेगळे अंदाज वर्तवत आहेत. ही युती महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा चमत्कार घडवून आणू शकते. गेली अनेक वर्ष विभागलेली ठाकरे कुटुंबाची ताकद एकत्र येईल आणि एक मोठा जनाधार निर्माण होऊ शकतो. भाजपच्या अडचणी वाढू शकतात, कारण जर राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर भाजपच्या अडचणीत वाढ होऊ शकते. मराठी मतांमध्ये विभागणी थांबल्यास भाजपाला नवीन रणनीती आखावी लागेल. सध्याच्या महायुतीमध्ये भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गट हे तीन पक्ष आहेत. त्यात जर ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना एक मजबूत आव्हान मिळू शकतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने या युतीला अधिक महत्त्व आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक अशा मोठ्या शहरांमधील महापालिका निवडणुकांमध्ये याचा थेट परिणाम दिसेल. दोन्ही पक्षांना महाराष्ट्र आणि मराठी माणसाची उत्तम साथ लाभू शकते. ठाकरे कुटुंबाचं नाव आणि मराठी अस्मितेचा मुद्दा यामुळे दोन्ही पक्षांना एकत्रितपणे प्रचंड जनसमर्थन मिळण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जे राजकीय संतुलन आहे तेही युती पूर्णपणे बदलू शकते. नव्यानं समीकरणं तयार होतील आणि त्याचा परिणाम विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांवरही दिसू शकतो. या सगळ्या चर्चा आणि शक्यता असतानाही एक महत्त्वाचा मुद्दा, राज आणि uddhav thackeray यांच्यात कोणताही औपचारिक संवाद झालेला नाही. दोन्ही नेत्यांची अद्याप भेट झालेली नाही किंवा त्यांच्या संघांना युतीची चर्चा सुरू करण्याबाबत काही निर्देशही मिळालेले नाहीत, अशी माहिती पक्षातील सूत्रांनी दिली आहे. सध्याचं चित्र असं आहे, दोन्ही पक्ष जाणीवपूर्वक थोडे मागे हटत आहे. ते राज्य निवडणूक आयोग निर्णायक पाऊल उचलण्यापूर्वी महापालिका निवडणुकाच्या तारखा जाहीर करण्याची वाट पाहत असावेत. राजकारणात टायमिंग खूप महत्त्वाचा असतो. दोन्ही नेते योग्य वेळेची वाट पाहत असावेत, जेणेकरून युतीचा प्रभाव सर्वाधिक असेल. युती होण्यापूर्वी काही शर्ती आणि काही अटी असतील, त्यावर पडद्यामागे चर्चा सुरू असू शकते. सत्ता वाटप किंवा जागा वाटप यावर अजूनही एकमत झालं कदाचित नसावं. raj thackeray आणि फडणवीस यांच्यातील बैठकीनंतर महायुती आणि महाविकास आघाडीतील विविध नेत्यांनी यावर प्रतिक्रिया दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी च्या मते raj thackeray यांनी uddhav ठाकरेंशी हातमिळवणी करण्याची तयारी दर्शवली हे महत्त्वाचं आहे. शिवाय आता देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची भेट ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीची राजकीय युक्ती असू शकते. याचा अर्थ फडणवीसांची भेट ही भाजपाच्या रणनीतीचा एक भाग असावी असं रोहित पवारांना वाटतंय. वडेट्टीवार काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय, ठाकरे बंधूंचं पुनर्मिलन भाजपला परवडणारं नाही. त्यांच्या मते मराठी माणसाला ही युती हवी आहे आणि जर हे कुटुंब एकत्र येणार असेल तर काँग्रेस पक्ष त्याला पाठिंबा देईलच. पण त्यांनी एक महत्त्वाचा इशाराही दिलाय, जर raj thackeray महायुतीशी युतीशी चर्चा करत असतील तर त्यांची विश्वासार्हता धोक्यात येते. याचा अर्थ जर raj thackeray यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर मराठी माणसाच्या आणि आपल्या मूळ भूमिकेच्या बाबतीत त्यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात येईल असं वडेट्टीवारांना वाटतं. रामदास आठवले यांनी सुद्धा राज ठाकरेंना महायुतीत घेऊ नका अशी भूमिका स्पष्ट केलेली आहे. या सगळ्या घडामोडी अशावेळी घडत आहेत जेव्हा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजू लागलं. महाराष्ट्र सरकारनं वॉर्ड लिमिटेशन प्रक्रिया सुरू केली आहे, त्यामुळे महापालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होऊ शकतात असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. राज्यानं पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली यासह अ, ब आणि क श्रेणीतील महापालिकांसाठी वॉर्ड पुनर्रचना करण्याचे निर्देश दिलेत. मुंबई महापालिका त्यांचे दोनशे सत्तावीस एकल सदस्यीय वॉर्ड स्वरूप कायम ठेवेल, तर बहुतेक इतर महानगरपालिका चार सदस्यीय वॉर्ड मॉडेलकडे वळतील. राजकीय समीकरणं प्रत्येक वॉर्डात नवीन राजकीय समीकरणं तयार होतात. नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना नवीन वॉर्डनुसार रणनीती आखावी लागते. मित्रपक्षांमध्ये जागा वाटप कसं होणार हे यावरच अवलंबून असतं. वॉर्डच्या सीमा पुन्हा आखल्या जात असताना आणि निवडणुकीच्या तारखा जवळ येत असताना राज आणि उद्धव यांच्यातील युती औपचारिक करण्याचा किंवा ही कल्पना सोडून देण्याचा दबाव सर्वच पक्षातून वाढत असल्याचं दिसून येतं.
दोन्ही गटाच्या समर्थकांचा असा युक्तिवाद आहे, आता केवळ प्रतिकात्मक कृती करण्याची वेळ संपली, तसंच राजकीय पातळीवर पूर्ण स्पष्टतेची वेळ आली. तर महाराष्ट्राच्या राजकारणातील हा सर्वात मोठा सस्पेन्स अजूनही कायम आहे. राज आणि uddhav thackeray दोन्ही बंधू हातमिळवणी करून एक संयुक्त ठाकरे आघाडी सादर करतील की आपापल्या पक्षांचं एकट्यानं या महत्त्वाच्या महापालिका निवडणुका लढवतील, या प्रश्नांचं उत्तर अजूनही गुलदस्त्यात आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, राज आणि उद्धव एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी लाट येईल आणि त्या लाटेत अनेक राजकीय गणितं बदलतील. नाही आले तर सध्याची समीकरणं अधिक मजबूत होतील किंवा नव्यानं संघर्ष सुरू होईल. तुमचं काय मत आहे? राज आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं का? एकत्र आल्यास त्याचे काय परिणाम होतील? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत आमच्या महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.